श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, काही दिवसापूर्वी मी एका कुटुंबाला भेटण्यासाठी गेले होते. घरातील देवघराकडे माझं सहज लक्ष गेले. मनात असंख्य विचार आले की ते तुमच्यासमोर मांडावेत असं मला वाटलं. म्हणून ते देवघर पाहिल्यानंतर मला काय वाटलं हे मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे आणि त्याच्यातून तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळणार आहेत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि तुम्हाला त्याच्यातनं काय बोध येतो ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुमची मतं याबद्दल काय आहेत ते सुद्धा मला नक्की कळवा. आपल्या वास्तूमध्ये देवघराला अनन्यसाधारण महत्त्व आहेच. घरात ते क्षेत्रफळ काहीही असू देत, परंतु त्या घरात जर देवघर नसेल तर त्या वास्तूत खऱ्या अर्थाने मांगल्य असणारच नाही. देवघराचा आकार छोटा की मोठा, लाकडी की संगमरवरी, हा तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु देवाचे स्थान मात्र हा आजचा आपला विषय आहे की देवाचं स्थान काय असलं पाहिजे. आता मी ज्या घरी गेले होते तिथे मला अनेक देवांच्या मूर्ती, त्यांचे फोटो देवघरात दिसले. अनेकदा आपण तीर्थक्षेत्री गेलो की तिकडची आठवण आणि हौस म्हणून ते देवांच्या मूर्त्या किंवा फोटो घेऊन येतो आणि आल्यानंतर ते देवघरात ठेवतो. कुणी आपल्याला गणेशाची मूर्ती, देवीची फ्रेम, चांदीचे देवाचे चित्र असलेले नाणे असे देतात तेव्हा ते सुद्धा आपण देवघरातच ठेवतो. अशा प्रकारे एकाच देवघरात अनेक देवतांचे फोटो, मूर्त्या तिथे वस्तीला येतात. एकाच घरातील चार व्यक्ती वेगवेगळ्या गुरूंची आराधना करत असतील तर त्या सर्व गुरूंचेही फोटो, मूर्ती यांचासुद्धा समावेश त्याच देवघरात असतो. अशा देवघराकडे पाहिलं की असं वाटतं की खरंच येथील देवांना तिथे मोकळा श्वास तरी घेता येतोय का? त्यात पुन्हा अनेक देवांच्या मूर्त्या एकतर प्रचंड मोठ्या असतात किंवा मागे असलेले देव दिसतच नाहीत, इतक्या लहानही असतात. मग अगदी त्या मायक्रोस्कोप घेऊन बघाव्यात अशा पद्धतीनेच असतात. बरेचदा विधिपूर्वक प्रतिष्ठापना न करता सुद्धा देवघरात देव ठेवले जातात. घरात भिंतींवर इतरत्रही सद्गुरूंचे किंवा देवांचे फोटो लावले जातात. कधीकधी त्या देवांच्या फ्रेम्स, आरसे दुभंगलेले असतात. देवघरातील देवांची कित्येक ठिकाणी पूजासुद्धा होत नाही. झालीच तर देव गुदमरतील, त्यांचं तोंडही दिसणार नाही, इतकी भारंभार फुले वाहतात. त्या देवाला ना कधी नैवेद्य दाखवला जातो, ना कधी त्यांच्या नावाचा जप केला जातो. कित्येक वेळा आपल्या सद्गुरूंची जयंती, पुण्यतिथीसुद्धा माहीत नसते. ही खरोखरच खूप खेदाची बाब आहे. आपण स्वतः दिवसभरात निदान एकदा तरी आंघोळ करतो, पण हल्ली बरेच ठिकाणी वेळेअभावी दिवसेंदिवस देवघरातील देवांना पाणीसुद्धा लागत नाही. अहो, कुठे वेळ असतो हे सोपस्कार करायला आम्हाला, आम्ही आमच्या कामात परमेश्वर बघतो, ही उत्तरे ऐकायला मिळतात. पण मग जर असं असेल तर घरात देवघर तरी कशाला हवे आणि त्यात देव तरी कशाला हवेत सांगा बरं. सांगायचं तात्पर्य एवढंच, जर पूजा व्यवस्थित होत नसेल तर इतके देव देवघरात ठेवण्याचा अट्टहास तरी कशाला करायचा.
आता सोशल मीडियावरती आपण कितीतरी वेळ घालवतो, तर मग तेवढा त्याच्यातला थोडासा वेळ आपले आयुष्य सुसह्य व्हावे, सुकर व्हावे म्हणून तरी आपण देवपूजा करायला हवी, यात शंका नाही. हल्ली अनेक घरात देवांच्या सो कॉल्ड अँटिक मूर्ती पाहायला मिळतात. निरांजनाच्या ऐवजी झिरोचे बल्ब पाहायला मिळतात. निरांजनाचे कार्य आता सांगा, झिरोचा बल्ब खरंच करणार आहे का? मुलाचे किंवा मुलीचे लग्न झाले की मुलाचे लग्न झाल्यानंतर येणारी मुलगी सासरी अन्नपूर्णा आणि श्री गणेशाची मूर्ती घेऊन येते, म्हणजे पुन्हा देवाच्या संख्येत वाढ. आता आजच्या काळामध्ये आपली विचारसरणी, लाईफस्टाईलसुद्धा आपल्याला बदलावी लागणार आहे, मॉडेल्स झालेली आहे. मुलीने सासरी येताना देव आणण्याच्या ऐवजी उत्तम संस्कार आणावेत असं मला वाटतं. पूर्वीच्या काळी देवघरांसाठी अगदी वेगळी खोलीच असायची, तिथे सोवळे ओवळे पाळले जायचे. पूर्वीचा काळ वेगळा होता, परंतु आता मॉडर्न युगामध्ये सगळ्या संकल्पना बदलत चालल्यात. कुठलीही जागा विकत घेताना किंबहुना निश्चित झाल्यानंतर सर्वसाधारण व्यक्ती प्रायोरिटीवरती इंटेरियर डिझायनरला बोलवते. अर्थातच महिला वर्ग जास्त पुढाकार घेऊन मग स्वयंपाकघर, अन्नखोल्यातील फर्निचर यांची रचना करण्यात गुंतून जातात. सर्व सुशोभीकरण झाले की सगळ्यात शेवटी अगदी निर्विकारपणे एकदाचे त्या परमेश्वराला स्थान मिळाले तर हुश्य. पण मंडळी, ज्या विधात्याने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे, हे सगळं त्याच्यामुळे घडतं आहे. त्याचे स्थान वास्तूमध्ये सर्वप्रथम निश्चित करायला नको का? आपण त्या बाबतीत मात्र उदासीन असतो. पण एवढ्यावरच भागत नाही, तर त्यात आपल्या अज्ञानाची भर असतेच. बहुतेक वेळी पूर्व पश्चिम किंवा उत्तर दक्षिण देवघर ठेवले जाते. मंडळी, ईशान्य दिशा ही देवाची दिशा मानली जाते. हे वास्तुशास्त्राप्रमाणे घरातील योग्य स्थान आहे देवघराचे. आता हे स्थान ईशान्य दिशेस असावे, जेणेकरून आपण नमस्कार करताना आपलं तोंड ईशान्य दिशेला येईल. परंतु ते जर शक्य नसेल तर कमीत कमी उत्तरेपासून पूर्वेपर्यंत कुठेही ठेवा, चालू शकेल. परंतु स्वयंपाकघराच्या कोपऱ्याच्या अडगळीत देवघर ठेवू नका. ज्या परमेश्वराने ही सृष्टीची निर्मिती केली त्याची दृष्टी अमृततुल्य आहे, तेव्हा त्याची दृष्टी कुठे आहे याची काळजी न करता आपली दृष्टी कुठे असणार आहे हे आपण मात्र पाहणे महत्त्वाचं आहे. परमेश्वराचे अस्तित्व अणुरेणूत आहे. जसा भाव तसा देव. प्रत्यय देवाला आपल्याला सारखा संवाद साधता येत नसेल, पण आपल्या चुकांची जाणीव मात्र तो आपल्याला करून देतोच बरं का. अनेक जाणकारांशी चर्चा केल्यानंतर चुकीच्या जागेवर देव असणारे देवघर हे घरातील अनेक समस्यांचे मूळ आहे हे लक्षात येते. आपल्या घरातील देवघर बसवताना त्याचे शास्त्र नीट समजून घ्यायला हवे. त्यासाठी आपल्या घरातील गुरुजी किंवा जाणकार मंडळींचे मार्गदर्शन जरूर घ्या. देवघरात हिंदूंचे आराध्य दैवत ज्याच्या पूजेनेच आपण सर्व गोष्टींचा श्री गणेशा करतो तो श्री गणेश, आपली कुलस्वामिनी, कुलदैवत, अन्नपूर्णा, गोपालकृष्ण आणि आपले इतर इष्टदैवत असावे. देवांच्या मूर्ती सुबक तर असाव्यात, परंतु शक्यतो त्या पंचधातूच्या असाव्यात. त्याच्यामध्ये शिसे किंवा लोखंड कधीच नसावे, कारण ते आपण प्रेताचे प्रतीक मानतो. परंतु त्याला अमुक एक असा नियम नाही. चांदीच्याही तुम्ही ठेवू शकता, परंतु अगदी लहान किंवा अगदी मोठ्या अशा नसाव्यात. देवघरात देवांच्या मूर्तींची जागासुद्धा सारखी बदलू नये, देव आसनांवरच ठेवावेत. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये रोज साग्रसंगीत पूजा करायला सगळ्यांना वेळ मिळत नाही, ही गोष्ट अगदी खरी आहे. परंतु निदान रोज देवांवर हळदी कुंकू आणि एखादं फूल, धूपदीप, उदबत्ती, घंटानाद आणि एकाशा लहानशा वाटीमध्ये साखर ठेवून नैवेद्य दाखवावा. नित्याची प्रार्थना, नामस्मरण केले तरीसुद्धा देवघराचे मांगल्य वाढतेच, परंतु घरामध्ये प्रसन्न वातावरणसुद्धा राहते. रोजच्या टीव्हीमध्ये चालणाऱ्या तासनतास मालिका मात्र आपण जेवढ्या वेळ देऊन पाहतो त्याच्यापेक्षा नक्कीच कमी वेळामध्ये ही पूजा होऊ शकते, नाही का? आपण घरी येताना बटर, भाजी, मॅगी हे सगळं न विसरता आणतोच की नाही? मग न विसरता फुले आणायला काय हरकत आहे? देवाची पूजा ही शक्यतो सकाळी प्रातःकाळी मन प्रसन्न ठेवून करावी. पण आपण जेव्हा एखाद्या देवळात दर्शनाला जातो तेव्हा तिथे देवांची पूजा झालेली असतेच की नाही? तसेच घरातील देवांचे सुद्धा आहे. आरामात उठून पेपर वाचन, नाश्ता, TV सगळे कार्यक्रम सगळं झाल्यानंतर मग देवाची पूजा, आणि ती अगदी साग्रसंगीत का असेना, अशी जरी केली तरी अशा घरात कालांतराने काय परिस्थिती निर्माण होते याचा विचारच न केलेला बरा. देवघरातील देवांच्या मूर्तीमध्ये ती देवता आपल्या पूजेने, नामस्मरणाने प्रत्यक्ष वास करू लागते आणि घराला मांगल्य प्राप्त होते. आपण पूजा करत असलेल्या देवतेवर आपली निस्सीम श्रद्धा हवी. दिवसभरात अनेक जप न करता ठरलेला एकच जप एकाग्रतेने, भक्तीने करा. हाच सुखी जीवनाचा मूलमंत्र आहे. काही लोकांची एकापेक्षा अनेक घरं असतात. ज्या वास्तूमध्ये आपण राहत नाही तिथे देवांच्या मूर्ती न ठेवता शक्यतो फोटो ठेवावा. तसंच कुठल्याही कारणामुळे घरातील देवांची पूजा जर व्यवस्थित होत नसेल तर त्या देवांची यथाशक्ती विसर्जन करावे. ज्या देवांचे विसर्जन करायचे आहे त्यांची मूर्ती किंवा फोटो पाटावर ठेवून धूपदीप नैवेद्य दाखवून, दहीभाताचा नैवेद्य दाखवून ठेवून पूजा करावी.
विसर्जनाचे कारणसुद्धा देवाला सांगावे आणि सन्मानाने नैवेद्यासह वाहत्या पाण्यामध्ये यथाशक्ती त्याचे विसर्जन करावे. वर्षातने एकदा तरी आपल्या कुलदेवता कुलदेवती यांच्या दर्शनास आपण जायला हवे. कुळाचार पाळायला हवेत, जेणेकरून आपल्या पुढील पिढीलासुद्धा आपले कुलदैवत, कुलस्वामिनी, गोत्र यांची ओळख होईल. घरातील देवपूजा म्हणजे फक्त वृद्ध माणसांची जबाबदारी नाही बरं का. ते वेळ घालवण्याचे साधन नाही आहे. बाबा आता तुम्ही काय रिटायर झालात तेव्हा देवपूजेत जाईलच तुमचा वेळ, असं न म्हणता खरं तर आजकालच्या तरुण पिढीनेच पूजा करायला हवी. म्हणजे मन एकाग्र होईल, शांत होईल आणि दिवसभरातला स्ट्रेस वाटणारसुद्धा नाही. करून तर बघा. रोजची देवपूजा हेच आपलं मोठं फिक्स डिपॉझिट आहे बरं का, जे आपल्याला आयुष्याला अखेरीस उपयोगीस येणार आहे. खरं तर आपण असा ऑप्शनला टाकलेला देवाच्या पूजेचा आयुष्याचा आपल्या अखेरीस तारणारा आहे. त्याने दिलेले हे दान दोन्ही हात शेवटी त्याच्यासमोर जोडून नतमस्तक व्हायचे हे कधी विसरता कामा नये. शेवटी काय, काळ किती बदलला तरी पूर्वापार चालत आलेल्या काही संकल्पना जसे घरातील देवघर, देवपूजा, आपली वास्तू आणि पर्यायाने आपले आयुष्यसुद्धा हे अर्पूनच राहणार. कारण देव आहेत, देव होते, देव राहणारच आहे. शुभम भवतु. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. तसंच नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असंच नवनवीन माहितीसह तुमच्यासमोर मी हजर होईन. श्री स्वामी समर्थ.